सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता बेडरूममध्ये सायली ही अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, इथे तर मी तुमची खोटी बायको आहे, तरीसुद्धा आपण सर्वांच्या समोर नाटक करतोय ना, तरीसुद्धा तुमच्या मित्रांसमोर तुम्हाला हे नाटक का करायचंय? अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि अर्जुन विचार करतो की मी नाटक करत नाहीये मी सायली, मी खरंच तुमच्या प्रेमात पडलोय आणि मला खरंच माझ्या फ्रेंडला तुम्हाला भेटायचंय, असा आता विचार अर्जुनने सायलीकडे बघत केलेला असतो. सायली म्हणते की मी काय म्हणते तुम्हाला पटतंय ना? तर अर्जुन म्हणतो अजिबात नाही, आपल्याला हे नाटकमध्ये थांबवता येणार नाही सायली. अर्जुन म्हणतो की सगळ्यांच्या नजरेत आपण आता नवरा बायको आहोत ना, आणि कॉन्ट्रॅक्टच्या हिशोबानेच आपल्याला वागावे लागेल मिस सायली. अर्जुन म्हणतो की मिस सायली, मी माझ्या मित्रांना सांगितलं होतं की माझं लव्ह मॅरेज आहे आणि माझं माझ्या बायकोवरती खूप प्रेम आहे आणि मी माझ्या बायकोला रियुनियनसाठी घेऊन येईल म्हणून. तेव्हा सायली अर्जुनकडे बघत विचार करते की अहो, तुम्ही मला एकदा मनापासून म्हणा ना की तू मला यायला हवीस म्हणून. तेवढ्यात पण तुम्ही मला तिकडे यायला हव्यात सायली, असे अर्जुन आता सायलीला बोलतो. अर्जुन म्हणतो मी कसं तुमच्या आश्रमातील सर्व नातेवाईकांना भेटतो तसं तुम्हीसुद्धा माझ्या मित्रांना येऊन भेटायला हव्यात सायली. हसतच सायली म्हणते की मी सुद्धा तुमच्या मित्रांची सगळ्यांची ओळख करून घेईल आणि मी तुमच्यासोबत येईल. तेव्हा अर्जुन खूप खुश झालेला असतो. इकडे आता साक्षी विचार करते की रियुनियनमध्ये अर्जुनसुद्धा तिथे येईल तेव्हा मला एकट्या चैतन्यला सोडून देण्याची रिस्क घेता येणार नाही. साक्षी विचार करते की रियुनियनमध्ये त्या दोघांची पुन्हा मैत्री झाली तर? तर साक्षी म्हणते की नाही नाही, असं कधीच होता कामा नाही आणि मी असे होऊही देणार नाही आणि मग माझी इतक्या दिवसांची मेहनत वाया जाईल, असा विचार करून साक्षीच्या डोक्यात अजून विचार येतो आणि साक्षी आता लगेचच ड्रॉवर चेक करू लागते आणि लगेचच रियुनियनची ती इन्व्हिटेशनचे कार्ड साक्षी आपल्या हातात घेते आणि पुन्हा विचार करते की अरे यार, रियुनियनमध्ये जायला मला तर काही धोका नसेल ना, आणि तिथे जर चैतन्य अर्जुनच्या मित्रांपैकी जर मला कोणी ओळखलं तर, तिथे मला कोणी ओळखलं आणि मला जर बघितलं तर इतक्या वर्षांनी मी सगळ्यांना ओळखल का? इकडे आता प्रेमाने साक्षी पुन्हा चैतन्यकडे येते आणि म्हणते की अरे चैतू, ऐक ना, मी जर उद्या रियुनियनसाठी नाही आले तर तुला चालेल का? चैतन्य म्हणतो का गं साक्षी, काय झालं? साक्षी म्हणते की अरे इतक्या दिवसांनी तुम्ही तिथे भेटतायत तेव्हा तुम्हाला तुमच्याकडे प्रत्येकाचे विषय असतील ना बोलायला, तुमच्या तिथे आठवणी असतील आणि तुमच्या सगळ्या लॉटमध्ये तुमच्याच गप्पा असतील, तेव्हा मी तिथे थोडीशी बोर होईल ना चैतू. लगेच चैतन्य म्हणतो की तिथे कोणी कोणत्या विषयावर बोलणार नाही, सगळे टाइमपास करायला एकमेकांसमोर जमणार आहेत. चैतन्य म्हणतो की साक्षी, जर तू आली नाही तर तुझी सगळ्यांशी भेट कशी होईल? आता या पॉईंटवर तू नाही म्हणू नकोस मला.
चैतन्य म्हणतो, साक्षी तुला यावंच लागेल. तर साक्षी चैतन्याला मिठी मारते. तेव्हा साक्षी विचार करते की मी जर नाही आले तर अर्जुन आणि तुझ्या मैत्रीसुद्धा होऊ शकते. तर आता इकडे चैतन्य विचार करतो की इतक्या वर्षांनी आम्ही भेटतोय, कोण कसं बदललंय काय माहिती. तेव्हा साक्षी म्हणते की इतक्या वर्षांनी मी सुद्धा बदलले असेल का आणि मला तिथे कोणी ओळखेल का? इकडे आता बेडरूममध्ये अर्जुन म्हणतो की सायली, पण तुम्ही मला सांगितलं नाही मी कोणता शर्ट घालू. तर अर्जुन आता येलो शर्ट काढतो आणि म्हणतो की हा घालू का? तर सायली रागाने अर्जुनला म्हणते की अजिबात नाही. तर आता अर्जुन म्हणतो, मान्यानं सांगितलं होतं की पिवळ्या रंगाचा शर्ट घाल म्हणून. तर अर्जुनला लगेच सायली म्हणते की ती काय काळ्या दगडावरची रेष नाही आहे, म्हणजे नाही ना तुमच्याकडे आता येलो कलरचा शर्ट, बाकीचे शर्ट आहेत ना तुमच्याकडे, त्यातला एखादा मी तुम्हाला दाखवू का, असे सायली अर्जुनला बोलते. त्यानंतर आता सायली ही कपाटातून अर्जुनचे शर्ट काढते आणि अर्जुनला मॅच होते की नाही हे बघते आणि त्यातला एक शर्ट आता सायली ही अर्जुनसाठी सूट करते. आरशासमोर येत अर्जुन म्हणतो की अरे वा, हा मला चांगला सूट होईल. इकडे आता एक्सायटेड होऊन इम्प्रेस होत सायली म्हणते की नक्की आता रियुनियनमध्ये काय होणार? तर लगेचच अर्जुन म्हणतो की मिस सायली, आज ऑफिसमध्ये मी मान्याला सांगितलं की मी आज येणार नाही ऑफिसला म्हणून आमची युनियन आहे. तर लगेचच तो मला कसा म्हणतोय की तुमचा संप होणार आहे का, म्हणजे तुमचीसुद्धा युनियन आहे का? अर्जुन म्हणतो की रियुनियन आणि युनियन यामधला साधा फरक या लोकांना कसा कळत नाही. तेव्हा सायली विचार करते की बरं झालं मी यांना विचारलं नाही रियुनियन म्हणजे काय असतं म्हणून, पण आता मी कुणाला विचारू. इकडे आता कल्पना सायलीला म्हणते की चल आता तू पटापट आवरून तयार हो. तर सायली विचार करते की नक्की रियुनियन म्हणजे काय असेल. तेवढ्यात विमल तिथे येते आणि सायलीकडे बघत म्हणते, सायलीताई तुमचं लक्ष कुठं आहे, अहो दूध वतू गेलं असतं. तेव्हा लगेच सायली म्हणते की अहो विमलताई, हे कॉलेजमधील रियुनियन काय असतं? तेव्हा विमल म्हणते की मला कसं माहीत असणार, मी तर शाळेतच नाही गेली. ते ऐकून आता कल्पना तिथे येत म्हणते, काही नाही का सायली, सगळे मित्र कॉलेजमधले भेटतात आणि एकमेकांसोबत गप्पा मारतात, बाकी काही नाही. कल्पना म्हणते की पण अर्जुनच्या मित्रांचा काहीतरी वेगळा प्लान असेल तर सांगता येत नाही बरं का सायली. सायली म्हणते तेच तर कळत नाही. तेव्हा विमल म्हणते, सायलीताई तुम्ही हे अर्जुन दादांना विचारा. तेवढ्यात अस्मिता त्यांची ते बोलणे ऐकते आणि अस्मिता विचार करते की या डफ्फर सायलीला रियुनियन म्हणजे काय ते माहिती नाही, तेव्हा आता आपण तिला नीट समजून सांगायला हवं. इकडे आता अर्जुन हा मानसीला video कॉल करतो. तर लगेच मानसी म्हणते, हे काय जिजू, तू अजून तयार नाही झाला का, मी तुला मारेन बरं का आता. तेव्हा लगेचच अर्जुन म्हणतो की अगं रे मान्या, मीटिंग होती ना. तर आता मानसी म्हणते की थांब, मी चैतन्याला फोनवरती ॲड करते. तर अर्जुन म्हणतो नको नको, मी येलो शर्ट काही घालणार नाही. तेव्हा लगेच मानसी म्हणते ठीक आहे, पण तू लवकर आवरून ये आणि तुझ्या स्वीट बायकोला सुद्धा घेऊन ये, म्हणजे तिकडे तुमचा चांगला बॉन्ड बनेल. तर लगेचच मानसी म्हणते की बाय, लवकर ये. तर अर्जुन म्हणतो ठीक आहे. इकडे आता अस्मिता ही सायलीकडे येते आणि म्हणते काय गं, रियुनियनसाठी जायला तू अजून तयार नाही झालीस का? तर आता अस्मिता म्हणते की मग तू अर्जुनसोबत जाणार आहे ना, जा बरं तयार हो. तर आता सायली तिच्या कपाटातून साडी काढते तेव्हा लगेचच अस्मिता म्हणते, मला वाटलंच तू साडी घालणार. अस्मिता म्हणते की तिथे सगळ्या मित्रांच्या बायकास ड्रेसवरती येणार आणि तू तिथे दिसेल या साडीत काकूबाई. अस्मिता म्हणते, काय ग सायली, पण तिथे तू ड्रिंक्स घेणार आहे का? तर लगेच सायली घाबरत म्हणते, ड्रिंक्स? तर अस्मिता म्हणते, हो. अस्मिता म्हणते की अगं रियुनियन म्हणजे तिथे डान्स, म्युझिक, ड्रिंक्स सगळं असणार ना. अस्मिता म्हणते की अगं तुला तर काहीच माहिती नाही आणि मग सगळेजण तुझ्याकडेच बघत बसतील आणि मग अर्जुनला तुझी लाज वाटेल. अस्मिता म्हणते, तिथे सगळ्या बायका स्वतःबद्दलचे स्पीचसुद्धा देणार आहे बरं का. लग्नाच्या नंतर त्या कशा बदलल्या या विषयावरती त्या सगळ्याजण बोलणार आहेत. तर आणि तेही इंग्लिशमधून बरं का. सायली, तुला तर इंग्लिश बोलता येतं का? थोडंसुद्धा बोलता येत नाही. अरे बापरे, असे म्हणत आता अस्मिता डोक्याला हात लावते. अस्मिता म्हणते की बिचारा अर्जुन, त्याला कशी एवढी अडाणी बायको भेटली. तर आता सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. अस्मिता म्हणते की बिचाऱ्या अर्जुनला एन्जॉय करायचा सोडून तुझं वागणंच आवरता बसावं लागल. अस्मिता म्हणते की तरीसुद्धा मी त्याला सांगितलं होतं की जरा विचार कर, पण तो ऐकतो का? अस्मिता म्हणते की मग इतक्या वर्षानंतर त्याची युनियन स्पॉईल होईल ना आणि तू जर त्याच्यासोबत नाही गेली तर अर्जुनला एन्जॉय करता येईल ना, असे आता अस्मिता सायलीला समजावते. आणि अस्मिता तेथून निघून जाते. तेव्हा सायली विचार करते की यांना माझी तिथे लाज वाटेल का, तेव्हा मी नाही गेलेलंच बरं. इकडे आता साक्षीसुद्धा आरशासमोर रियुनियनला जाण्यासाठी छानसा सुंदर ड्रेस घालून तयार झालेली असते. तेवढ्यात पाठीमागून चैतन्य तिथे साक्षीला बघतो आणि लगेचच छातीला हात लावत म्हणतो की हाय मेलो. तर साक्षी म्हणते, काय झालं? तेव्हा लगेचच चैतन्य म्हणतो की अगोदर जीव घ्यायचा आणि मग विचारायचं काय झालं, ते सुद्धा इतका फंटॅस्टिक ड्रेस घालून आणि एवढं सुंदर दिसून. साक्षी म्हणते की अरे ॲडव्होकेट चैतन्य गडकरीसाठी मी एवढी सूट होऊन तयार झाले आणि तिथे मी सर्वांना चैतन्य गडकरीची वाईफ होणार आहे असं वाटलं पाहिजे ना. चैतन्य म्हणतो की आणि तिथे मी सगळ्यांना ओरडून सांगेल की हिच्याशी मी लग्न करणार आहे म्हणून. तर लगेचच खुश होऊन आनंदाने चैतन्य साक्षीला मिठी मारतो. तेव्हा साक्षी विचार करते की आता तिथे मला जर कोणी ओळखलं नाही म्हणजे झालं. इकडे आता अर्जुन हा सायलीकडे येतो आणि म्हणतो, काय सायली, तुम्ही अजून रेडी नाही झालात का? चला, उशीर होईन आपल्याला, पटापट आवरा. सायली म्हणते की हे बघा, मी तुमच्यासोबत नाही येत, तुम्ही जा. तर अर्जुन म्हणतो, काय झालं आता? अर्जुन म्हणतो की म्हणजे काल रात्री तुम्ही सांगितलं ना तुम्ही येणार आहात म्हणून, मग आता काय झालं? सायली म्हणते की पण मी तिथे येऊन करू तरी काय? मी तुम्हाला बोलले होते, पण तिथल्या हायफाय वातावरणात माझं काय काम आणि मग मी तिथेच मी एकटीच वेगळी दिसेन, मग तुम्हाला माझी लाज पण वाटेन. त्यापेक्षा तुम्ही एकटे जा ना आणि मित्रांबरोबर छान एन्जॉय करा, असे सायली आता अर्जुनला बोलते. त्यापेक्षा मी घरीच थांबते, असे म्हणत सायली तेथून जाऊ लागते. तेवढा लगेच अर्जुन हा सायलीला थांबवत म्हणतो की मिसेस सायली, मला तुमची लाज वाटेल? तुमची लाज? अर्जुन म्हणतो की सिरियसली मला तुमची लाज वाटेल असं तुम्हाला वाटतं का? आणि हे हायफाय वातावरण काय असतं बरं सायली? अर्जुन म्हणतो की माझे मित्र जरी बाहेरचे असतील ना तरीसुद्धा ते तुमच्यासारखेच आहेत, अगदी सिम्पल.
अर्जुन म्हणतो, तुम्ही त्यांच्यासोबत मस्त एंगेज व्हा. सायली म्हणते की पण आज तो तुमचा स्पेशल दिवस आहे, तेव्हा माझ्यामुळे मला तो तुम्हाला खराब नाही होऊ द्यायचा. तर आता अर्जुन म्हणतो की पण तुम्ही जर नाही आलात तर नक्की माझा दिवस खराब होईल. तर आता अर्जुन आणि सायली दोघेही रियुनियनमध्ये आले आले असतात. तर लगेचच अर्जुन प्रेमाने सगळ्या मित्रांना मिठी मारतो आणि सायलीसुद्धा खुश होऊन त्या रियुनियनमध्ये आलेली असते. तर तेवढ्यात पाठीमागून चैतन्य हा साक्षीला घेऊन तिथे येतो. तर आता लगेचच चैतन्य म्हणतो की ही माझी होणारी बायको साक्षी शिकरे. आणि लगेचच सर्व मित्र साक्षीला बघतात. तर त्यातील एक मित्र आता साक्षीला ओळखतो. साक्षीकडे बघत तो मित्र विचार करतो की मला वाटतं या साक्षीला मी कुठेतरी पूर्वी याच कॉलेजमध्ये बघितलंय, हे आता आपण साक्षीलाच जाऊन विचारायला हवं. तर आता तो मित्र विचार करतो की साक्षीलाच जाऊन विचारायला हवं की आमच्या कॉलेजशी हिचा काय संबंध आहे म्हणून. तर आता कुणालचं भयानक सत्य आता त्या मित्रासमोर आलेलं असतं आणि साक्षी ही कुणालची गर्लफ्रेंड असल्याचं सत्य आता त्या मित्राला समजून आता कुणालचा खून हा साक्षीमुळे झाल्याचे सत्य तो मित्र आता कसे अर्जुन चैतन्य समोर आणतो आणि साक्षीचा पर्दाफाश करत साक्षीनेच कुणालचा खून केला आणि कुणालला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं, हे तिसरं भयानक सत्य आता अर्जुन आणि चैतन्यसमोर येऊन साक्षीचा खरा चेहरा चैतन्यसमोर अर्जुन कसा घेऊन येतो आणि दोन ताटातूट होणाऱ्या मित्रांना आता साक्षीचा खरा चेहरा समजून अर्जुन आणि चैतन्य पुन्हा कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.